नाही म्हणे.
आम्ही
घरी काय करू नको म्हणे स्वयंपाक. मी आणलं.
हां.
श्रद्धेची,
मी मीच आणतो म्हणलं पुरण करून तिकडे
सुखाची,
हो मग काय दिलं.
हो.
समाधानाची, ऐश्वर्याची
होत नाही कसं जायचं.
करायचं.
लंगडत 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 चालते.
प्रतीक
हा, होत नाही ते ऐकच.
असलेली
कसं तरी कर.
गुढी उभारत
हो, एखादं लग्न होईल.
हो.
आहोत. ही
हा इथं
अरे पो नाही हो, आता होत नाही ना पोरी आण तुम्ही.
पारंपरिक स्वरूपाची गुढी
आता मला म्हणतात पोरी पोरी
दरवर्षी
मग ते होत.
होते तर काल जायचं मी सविताला बोलावलं इकडं.
गुढीपाडव्याला उभारली
ती काल कदरून गेली,
हा.
जाते.
ती गॅस लिकेज झाला.
हा गुढी उभारण्यासाठीचा दंड
दोन वाजेला पुरलं म्हणे. मग म्हणे आता म्हणलं का टाकल्यावर ये इकडं.
हम्म.
आणि
नाही हॉटेलवर जातो जा तिकडे लेकट जा.
<laughs>
ही आंब्याची पाने,
नाही टाकल्या असल्या पडले ती
हम्म. उभी राहा एक मिनिट. तिथेच उभी राहा.
हे महावस्त्र
सगळ्या जाव माहिती चौकट
आणि त्यावर उबडा ठेवायचा हा कलश. तर सुरुवात करूया. आणि हे पूजेचं ताट. धर हा कटिबंध
हे आज गेले सकाळीच शेगाव.
हां,
शेगावला गेले म्हणलं नाही
शेगावला गेला का बी गेलं?
म्हणजे करदुडा, त्याचाही आज मान आहे.
हो.
असं असं माझ्याकडे
हं.
मालाकार परस्परे करगळा,
हां,
मालाकार परस्परे करगळा घालून लोटांगण पडले. हे करून दिलं ना मला.
तुला खायची?
मिऱ्या मिऱ्या करून देऊ काय तुम्हाला?
तुला खायची? हां, मी तुला खायची गाठी? ए बाई,
साडी आजी स्पेशल गुड्डीचीच आहे का ही?
तुला गाठीचं काय सध्या आकर्षण आहे?
आ गुढीचीच लक्ष्मीला घातल्या आणि मग मी गुढीला ठेवल्या.
गुडीचीच आहे का साडी? हो ना. हां. लहान लहान दिसायला लागलं मस्त.
हां, तीन दर्शनानं शेडमधून आणल्या होत्या देव लक्ष्मी यायला.
हां असं.
मी आता दोघी दोन घाला बाई, त्या पसंत पडते का ते?
हां. नाही.
आ मी राहू म्हणलं गुढीला. चांगले आहेत ना.
मस्त.
अहो गरीब बाया निसत व लग्न कार्यानं
तिच्याकडं तिच्याकडं कर
नाही का?
जराशी मागं.
हम्म.
गरीब बाया निसत म्हणलं.
हो ना.
आता रेटिंग करून गेले का मग? आ
तिच्यावर धराली का तिरपी धराली कुठं? खाली धर ना त्या याच्यावर, साडीवर.
हे याच्यावर साडीवर धरा.
आता बरोबर यायला ते.
हां, ते तसं आलं पाहिजे ना ते.
त्याच्यात पीस.
गेल्या वर्षी आहे ना अविनाश भाऊन ते हे होतं दर्शनात.
हम्म, हम्म, हम्म.
हो, ती होती वाटते इथं.
गेल्या वर्षी होतं ना.
हां, या सविताला ये म्हणलं इकडे जेवायला.
नाही, पीसवरून पांघरता येते ना.
हो, त्याच्यातच त्याच्यातच टाकायचा पीस.
नाही, याच्यातच आहे.
देऊ का असंच?
उन्हानं दिसत नाही हो मला.
हम्म. ते दिसायचं नाही, ते बरोबर होते ते.
बाई, जे जे करायचा. फोटो घ्यायचा काय एखादा? फोटो घेऊ?
नाही, ते चालू आहे ना, व्हिडिओ चालू आहे.
दर्शना कुरड्या घालायली.
का
हो,
<laughs> तुमचं बोलणं सगळं व्हिडिओ येते.
काय कर,
<laughs> आजी आपलं बोल ना. <laughs> रेकॉर्डिंग लागलं.
जाऊ दे, आपण शेवटी बाया हो. आ
<laughs>
आपलं कुरड्याचं खारुड्याचं निघणारच आहे.
हम्म. <coughs>
धरवर सोडून पाय बरं घे बरं, मला नाही आता समजत निघाले मला.
पाहिलं का नाही का?
चौकून घ्या ते, काडी कुठे नका पडू द्या.
हो ना.
हो, पण आता दोऱ्या नाही बाकी आणल्या दोरी पाहिजे.
आणतो ना.
तुझी तुला काय हात पुरते तुला दोरीला?
कुठं नाही का खिडकी खिडकीत खिडकीत
दोरी पाहू का मी? थांबा जरा,
हो.
आहे का ते अजून?
पाहतो ना एखादी घरात असेल तर.
चालते.
फक्त ते हवेनं हे नाही झालं पाहिजे.
काय सोनं आता मला नाही घेता, घे घेतो बरोबर.
त्रिपी झाली बरं जास्त का तशीच आहे? हं. हं, तशी ती साडी त्यात बांधा होती थोडीशी का राहू द्या तसं?
हा, म्हणजे उडायचं हे नव्हतं.
हां.
वरून वरून बांधता येईल वाटल्यास.
हं. आता दोरी आणू का अजून एखादी?
नको राहू दे, नंतर मी आणेल. नाही तर सोनूच्या इकडं अशी जर अशी असली तरी चालेल.
हो हो, असेल एखादी घरात.
साडीचा रंग लय मस्त आहे.
हो.
एकीचा त्या पदरासारखा आहे कथा.
हो का?
जरा ठेवा आता, काय पूजा करायची करा.
पूजा करू का मग बांधता?
हो हो दे. सौ गुढीला हळद कुंकू लावून पूजा करत आहेत. राहत नाही तिथं, खालीच ठेव. आमची बाई मस्त बसलेली आहे, छान.
आज नैवेद्य संध्याकाळी दाखवतात आता.
निवत आता लगेच स्वयंपाक केला की हो. जय माय विषय
नाही, इकडे आपण जेवण करू.
करा जा
ये बाई ये.
जा करा द्या. बस आता स्वयंपाक करतो, सोपंच करतो काही
हा. हो, नाही तर पुरण घेऊन जा ना, पुरण केलं ना.
नाही. खीर करतो ना, खीर तांदूळ टाकले
हो, पु नाही पुरण टाकलं मी निवदासाठी, नाही तर मीच करतो निवद मग.
कर म्हणलं करतो ना, जाऊ दे ना.
ये आपण.
हाय ती आता खीर काय ते कोणते बी पाणी फिरू का ते होतं, पाणी फिरू सोन जरासं.
हो.
तुम्ही करून घ्या पूजा एकदा. काय पाहिजेत नाही, खूप शांती दे फक्त, नाही का?
आता मी पूजन करतो.
बस.
धरते आहे.
जमलं ना, दिव्याला वारं नाही लागत नाही का?
मग चालू.
नाही हो.
तुम्ही ते फुल टाकायचं. तो टाकलं का?
नाही, फुल राहिलं.
टाक ना, टाकत नाही. बरं, लावा कुंकू. जय विठ्ठल, जय गजानन महाराज.
घ्या.
जय कर ना.
सुखाचे राहा बापा, आमच्यासाठी शुभेच्छा.
आपण करू. <laughs>
हा, जय करा,
जय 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 जय.
नो, जय कर.
जय करा.
जय कर.
राहू दे, कंटाळा येत असेल तर राहू दे.
राहू दे, राहू दे. चांगलं होतं.